उपमुख्यमंत्री अजित पवारांसह उदय सामंत यांची गाडी चालवून प्रकाश झोतात आलेल्या महिला पोलीस कर्मचारी तृप्ती मुळीक यांचं निलंबन करण्यात आलं आहे. तृप्ती मुळीक या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी आहेत. नरबळी आणि जादूटोण्याच्या नावाखाली 85 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तृप्ती मुळीक यांना कोल्हापूर पोलिसांनी अटक केली होती. यानंतर तिला न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तृप्ती मुळीक यांचं निलंबन केलं. तृप्ती मुळीक या सिंधुदुर्ग पोलीस अंमलदार होत्या. कोल्हापूरच्या सुभाष हरी कुलकर्णी यांनी 3 नोव्हेंबरला आपली फसवणूक केल्याची तक्रार केली होती. त्यानंतर पोलिसांनी 9 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. यामध्ये तृप्ती मुळीक यांचाही समावेश होता. या गुन्ह्यात तृप्ती मुळीक या 6 नंबरच्या आरोपी आहेत. तृप्ती मुळीक सोबत दीपक पाटणकर, अण्णा उर्फ नित्यानंद नायक, धनश्री काळभोर, शशिकांत गोळे, कुंडलिक झगडे, ओमकार पाटणकर, भारत पाटणकर, हरीश राऊत यांच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या सगळ्यांवर नरबळी, जादूटोणा आणि इतर अघोरी प्रकार करून 84,69,000 रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. या सगळ्यांनी 24,85,000चे सोन्याचे दागिने, 2,80,000 चांदीचे दागिने आणि इतर किमती वस्तू, 54,84,000 रुपये रोख रक्कम आणि RTGS रक्कम 2 लाख रुपयांचा लाकडी आणि किमती वस्तू, 20,000 रुपयांची परवाना असलेली बंदूक इत्यादी दबाव टाकून घेतल्याचा आणि फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला. यानंतर कोल्हापुरातल्या न्यायालयाने तृप्ती मुळीक यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.